वीकेंडला घरामध्ये सगळ्यांची नजर असते की मम्मी आज काय बनवते वेगळं, कारण प्रत्येक वीकेंडला आपण काहीतरी वेगळं बनवावं असं मुलांना वाटत असतं. तर मी आज इथे पुरी भाजी साधी सिंपल बनवते. त्यासाठी मी सुरुवातीला इथे गव्हाचे पीठ घेतले, त्यामध्येच एक छोटीशी वाटी मी रवा घेतलेला आहे, मीठ टाकले चवीप्रमाणे. आता थोडं थोडंसं पाणी घालून आपण इथं हा कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. रवा टाकल्याने काय होतं, थोडंसं खुसखुशीपणा येतो पुरीला आणि जास्त वेळ ती नरम म्हणजे कडक राहते, लगेचच नरम पडत नाही, म्हणून थोडासा रवा घालायचा. कणिक मळून झाले, साईडला ठेवून देऊया. आता हे भाजीची तयारी दाखवते. दोन तीन टोमॅटो घेतले, दोन कांदे आहेत, फ्लावर आहे, वाटाणा घेतले आणि आलं लसूण पण आहे. आता आपण सुरुवातीला हे सगळं कटिंग करून घेऊन मग नंतर त्याचं वाटण पण करून घेऊया. आता सुरुवातीला मी इथे कांदा कट करून घेते. हा कांदा मी फोडणीला वापरणार आहे, त्यासाठी मी इथं कांद्याला अगदी बारीक बारीक कट करणार आहे. कांदा बारीक झाला की लगेच आपण इथं ना टोमॅटो पण घ्यायचे. ह्या टोमॅटोची मी प्युरी बनवणार आहे, म्हणजे वाटणामध्ये मी वेगळं काही टाकणार नाही, खोबरं वगैरे किंवा शेंगदाणा किंवा बाकी काही मसाले वगैरे नाही, तर साधी सिंपल आपली भाजी बनवते. कारण जेवढी सिंपल आपण भाजी बनवतो ना तेवढी खायला छान लागते आणि आमच्याकडे साध्याच भाज्या सगळ्यांना आवडतात. आता हे टोमॅटो चिरून झाला आहे, हा आपण मिक्सरमध्ये टाकू. आल्या आल्याचे दोन तुकडे, थोडासा लसूण, काजूचे चार पाच तुकडे घेतलेत तेही टाकलेत मी. त्याने काय होईल, प्युरी छान दाटसर होईल आणि चवीला पण लागेल भाजी. आता याची चांगली फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आपण. लगेच आपण फोडणीला पण घेऊ, त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. थोडंसं बटर आणि अगदी एकच चमचा तेल घातलं आहे. एक तुकडा दालचिनीचा, दोन हा म्हणजे वेलची घातलेली आहे, एक तमालपत्र आणि अर्धा चमचा जिरे घातलेत. हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपण जो कांदा चिरलेला होता तो लगेच यामध्ये टाकू आणि चांगला आपण दोन ते तीन मिनटं याला ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. तुम्ही हवं तर थोडासा तेलाचा वगैरे वापर करू शकता, जास्त जसं तुम्हाला आवडतं तसं. आणि बटर अगदी ऑप्शनल आहे, बटर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. थोडासा कढीपत्ता पण टाकू वरून. लगेच आपण इथं वाटाणा टाकायचं, म्हणजे काय होतं कांद्याबरोबर वाटाणा पण थोडासा मऊसूत होतो आणि मग तो भाजीमध्ये पटकन शिजला जातो. दोन ते तीन मिनटं परतून झाले. आता जे आपण प्युरी बनवलेली होती ना टोमॅटो आणि मसाल्यांची, ती यामध्ये टाकून घेऊ. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता. आता थोडंसं टोमॅटोमधलं पाणी आटेपर्यंत आपल्याला इथे दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्याबरोबर वाटाणा पण आपला थोडा अर्धवट तरी मॅश होतोच आहे. चवीप्रमाणे आता मीठ पण घातलं आहे मी. मिठाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता चांगली प्युरी दाटसर झालेली आहे, तेल पण सुटत आले, तर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि लाल तिखट अर्धा चमचा घातले. कारण जास्त मी पातळ भाजी बनवणार नाही, त्यामुळे तिखटाचं प्रमाण अगदी बेतशीरच ठेवलेलं आहे. ते छानसं मिक्स झालं का लगे आपण यामध्ये फ्लावर टाकून घेऊया.
फ्लावरला छान मिक्स करून घ्यायचं आहे इथं. आता दोन ते तीन मिनटं आपण झाकून ठेवू. जास्त नाही, दोन मिनटंच झाकून ठेवलेलं होतं. आता इथे थोडीशी कसुरी मेथी टाकू आपण अर्धा चमचा आणि अगदी थोडंसं मिक्सरचं भांडं विसळून आपण यात पाणी घालूया. पाणी थोडंसं थोडं थोडंच टाकणार आहे कारण मला याची जास्त पातळ भाजी नको आहे. तर आता थोडंसं अगदी वरून मी पाणी घालते, म्हणजे रपटप भाजी म्हणतो ना आपण तशी होईल, कारण शिजवायला पण थोडासा वेळ लागेल ना. आता मिक्स करून परत आपण याला एक तीन ते चार मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे फ्लावर चांगला शिजेल. हे बघा तीन मिनटं झालेली आहेत. आता मी बघते इथं फ्लावर छान असा शिजून तयार झाला. हे बघा लगेच दबला जातोय. भाजी पण शिजून तयार आहे, मस्त झालेली आहे, वास पण छान सुटलाय. साईडला भाजी ठेवू आणि आपण इकडे लगेच पुऱ्या लाटायला घेऊया. पुऱ्यांचं काय होतं, गरम गरम लाटले की लगेच गरम गरम ताटात घेतलं तर ते छान वाटतात आणि नाही का ते थोडंसं नरम वगैरे व्हायच्या अगोदर कडक कडक आहेत तोपर्यंत खाल्ल्या तरच छान वाटतात. तर आपण लगेच इथे पुऱ्या पण तळून घेऊया. अशी छान अशी भाजी बनवली ना आपण की वटाणा वगैरे टाकून किंवा फ्लावरची, तर त्याबरोबर पुरी कधी कधी खायला छान वाटते. आणि चपाती तर आपण नेहमी खातच असतो, पण कधी कधी आपलं बदल असावा जेवणामध्ये म्हणून पुरी केली तर छान वाटते. तर अशा प्रकारे आपण इथे सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तुम्हाला जर पुरी आवडत नसेल किंवा जास्त तेलकट तुम्ही खात नसाल तर तुम्ही त्याऐवजी चपाती, नान किंवा भाताबरोबर खाल्ली तरीसुद्धा ही भाजी खूप टेस्टी लागते, कारण अगदी आपण साधी सिंपल आणि विदाऊट मसाल्याची बनवले, मसाल्याचा बिलकुलसुद्धा वापर केलेला नाही. तुम्हीसुद्धा विकेंडला हा मस्त बेत करून एन्जॉय करा फॅमिलीसोबत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. परत भेटू आपण, तोपर्यंत नमस्कार.